अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात ज्या सर्वात महत्त्वाच्या चार समस्या आहेत आणि सर्वात मोठ्या ज्या समस्या आहेत त्यातील पहिली समस्या म्हणजे घरात पैसाच नसणे, सतत घरात आर्थिक चणचण असणे, कितीही काही केलं तरी घरात पैसा न टिकणे. दुसरी समस्या सतत कर्जबाजारीपणा असणे. छोटी मोठी वस्तू घ्यायची लोन काढावं लागते, घरामध्ये कुणी आजारी आहे कर्ज घ्यावं लागते, घरात काही वस्तू घ्यायची आहे कुणाकडनं तरी पैसे घ्यावे लागतात, तेही कर्जच आहे. बऱ्याच वेळा मुलांच्या विवाहासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी आपण कर्ज घेतो, घर बांधण्यासाठी लोन, स्वतःचा फ्लॅट घेण्यासाठी, गाडी घेण्यासाठी आपण लोन काढतो, पण हे कर्ज, हे लोन आपल्याला फेडता येत नाही. जेव्हा लोन फेडण्याची वेळ येते तेव्हा तो हप्ताच आपल्याकडे जमा होत नाही. बऱ्याच वेळा एक कर्ज फिटण्यासाठी दुसरं कर्ज घ्यावं लागतं. बघा, ही समस्या 99% लोकांच्या आयुष्यात आहे. तिसरी समस्या म्हणजे पती पत्नीमध्ये असणारे वाद. तुम्ही असाल, मी असेल, प्रत्येक पती पत्नीमध्ये वाद होतात. बघा, कधीतरी होणारे वाद वेगळे असतात आणि सतत होणारे वाद वेगळे असतात. तुमचं पटतच नसेल, तुम्हाला असह्य होत असेल, राहू की नको हा प्रश्न पडत असेल, सतत त्या गोष्टीचं तुम्हाला टेन्शन येत असेल, तुम्हाला वाटत असेल माझ्या पतीने माझ्यावर खूप प्रेम करावं, पतीला वाटत असेल पत्नीने माझ्यावर प्रेम करावं किंवा आमचं एकमेकांमध्ये व्यवस्थित असावं, आमचं व्यवस्थित पटावं, तर त्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुमची मुलं ऐकत नसतील, सतत चिडचिडपणा करत असतील, त्यांना यश मिळत नसेल, अभ्यासात त्यांची प्रगती होत नसेल, तर अशा सगळ्या समस्यांसाठी बघा मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. भीमसेनी कापूर तुम्ही ऐकलंच असेल, जे नकारात्मकता दूर करण्यासाठी, बाधांचा नाश करण्यासाठी, आपल्यावर आलेली संकटं टाळण्यासाठी, अपघात किंवा काही वाईट आपल्या आयुष्यात घडणार असेल तर ते आपल्या आयुष्यातून लांब करण्यासाठी भीमसेनी कापूर अत्यंत प्रभावी मानलं जातं. आणि याच भीमसेनी कापराचे मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा, जर तुमच्या घरात वाद होत असतील, क्लेश होत असतील, पैसा टिकत नसेल, घरात अपघात घडत असतील, सतत घरामध्ये दुःखाचं वातावरण येत असेल, घरामध्ये सतत कर्जबाजारीपणा येत असेल, काहीतरी घरामध्ये भीती वाटत असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्यात मुख्य कारणामुळे होतात, ते म्हणजे वास्तुदोष. जेव्हा वास्तुदोष थोडा तरी घरात असतो तेव्हा आपल्या आयुष्यात, आपल्या घरात सुख नसते. हा वास्तुदोष दूर करण्यासाठी हा भीमसेनी कापूर अत्यंत प्रभावी असतो. आता मी तुम्हाला सगळ्यात पहिला उपाय मुलांसाठी सांगणार आहे. तुमची मुलं तुमचं ऐकतच नाहीत, सतत चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करतात, आजारी पडतात, रागराग करतात, अभ्यास करत नाहीत. काय करायचं? तुमची मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करायला बसतात, ज्या ठिकाणी शक्यतो जास्त वेळ ते असतात, <clears throat> एका वाटीमध्ये, मातीच्या पंटीमध्ये एक 4-5 भीमसेनी कापराचे तुकडे घ्यायचे छोटे छोटे आणि हे कापूर त्यांच्या बाजूला पेटवायचं. इथे ते बसले तर अगदी थोड्याच अंतरावरती कापूर पेटवायचं. थोडं कापूर विझत आलं अजून टाका. 5 ते 10 मिनटं तरी भीमसेनी कापूर तुमच्या मुलांच्या शेजारी प्रज्वलित करायचं. जसं कापूर पेटेल, प्रज्वलित होईल, त्यातून धूर बाहेर यायला सुरुवात होईल. लक्षात ठेवा, तुमच्या मुलांमध्ये असणारी नकारात्मकता, निगेटिव्हिटी पूर्णपणे कापरामध्ये खेचली जाईल. अभ्यास न करणारी मुलं अभ्यास करू लागतील. पण हा उपाय आज केला, उद्या अनुभवाला नाही. तुम्हाला कमीत कमी मुलांसाठी हा उपाय 1 महिना तरी करायचा आहे. किती? 1 महिना. मुलं अभ्यासाला बसली, काहीतरी शांत करतायत, बाजूला कापूर पेटवायचा. कमीत कमी 1 महिना ही क्रिया तुम्ही जर केली, तुमच्या मुलांच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्यातली सगळी निगेटिव्हिटी, आजारपण, त्यांना लागलेली नजर, बाधा, जे काही असेल वाईट, ते सगळं संपल्याशिवाय राहणार नाही. दुसरा उपाय सांगते. सगळ्यांच्याच आयुष्यात थोडं थोडं कर्ज असतं, कधी खूप जास्त कर्ज असतं. त्यासाठी <clears throat> आपल्याला हा दुसरा उपाय करायचा आहे. कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी किंवा कुठल्याही मंगळवारच्या दिवशी आपल्याला एक चांदीची वाटी किंवा एक चांदीचं भांडं घ्यायचं आहे. चांदीची वाटी किंवा चांदीचं भांडं, चांदीचा चमचा असेल तर घ्या, सोन्याचं काही असेल तर घ्या. समजा ज्यांच्याकडे नाहीच, चांदी नाहीच, त्यांनी पंचधातू किंवा तांब्याची काहीतरी गोष्ट घ्या. यामध्ये 4-5 भीमसेनी कापराचे तुकडे घ्यायचे आहेत आणि तुम्हाला त्यामध्ये 7 लवंगा घालायच्या आहेत. 4 ते 5 भीमसेनी कापराचे तुकडे आणि त्याच्यामध्ये 7 लवंगा घालायच्या आहेत. देवघरात नैऋत्य दिशेला, जी नैऋत्य दिशा आहे आपल्या देवघरातील, त्या दिशेला हे पेटवायचं, प्रज्वलित करायचं. हातात पकडा आणि नैऋत्य दिशेला हे असं पकडून ठेवा. माता लक्ष्मीच्या, जिथे माता लक्ष्मी असेल तिच्याच आसपास हे जाळा. हा उपायसुद्धा कमीत कमी 4 शुक्रवार किंवा 4 मंगळवार, तुम्ही मंगळवारी करताय तर कंटिन्यू 4 मंगळवार, शुक्रवार करताय कंटिन्यू 4 शुक्रवार हा जर तुम्ही उपाय केला, धनाचे मार्ग आपोआप खुले होतील, कर्जातून मुक्तता मिळेल. कितीही मोठं कर्ज असेल, कितीही धनाची हानी होत असेल, काहीही समस्या असेल, ती दूर होईल.
तिसरा उपाय आहे पती आणि पत्नी यांचं जे काही पटत नाही आहे ते पटण्यासाठी, आपापसातलं प्रेम वाढवण्यासाठी. जिथे तुमचा पती झोपतोय, <clears throat> ज्या जागी तुमचे पती झोपतात, पती पत्नीसाठी करत असेल तर पत्नी जिथे झोपतीये काय करायचं, एक कापड किंवा एक कागद घ्यायचं, त्याच्यामध्ये एक 4 ते 5 कापराचे तुकडे घालायचे, 4 ते 5 भीमसेनी कापराचे तुकडे घालायचे, कागदाची घडी करायची, खाऊची पुडी बनवतो तशी छान पुडी बनवायची. जिथे पती झोपतात रात्री बरोबर पतीच्या उशीखाली किंवा त्या गादीखाली, बेडखाली ही पुडी ठेवून द्यायची. पती सकाळी उठले, अंघोळीला वगैरे गेले की त्याच्यानंतर ही कापराची जी पुडी आहे ती तिथून काढायची. हे कापूर तिथून काढायचं आणि हे कापूर आपल्याच घरात पेटवायचं. <clears throat> रात्रभर पतीच्या उशीखाली ठेवलेलं कापूर सकाळी पती उठून गेल्यानंतर काढायचं आणि आपल्याच घरामध्ये हे कापूर कुठल्याही दिशेला पेटवायचं. दक्षिण दिशेला पेटवलात तर ते उत्तम राहील, पण कुठल्याही दिशेला तुम्ही ते पेटवू शकता. हा उपायसुद्धा कमीत कमी 21 दिवस जर तुम्ही केला, आज कधीपासूनही तुम्ही करू शकता, आजपासून समजा हा उपाय सुरू केला, सलग 21 दिवस हा उपाय केला, 21 दिवसात तुम्ही स्वतः म्हणाल की ताई माझे पती खरंच बदललेत, माझे पती आता माझ्यावर प्रेम करतात, नीट वागतात, भांडणं कमी झालेत. बघा रात्री जेव्हा हा कापूर तुम्ही त्यांच्या उशीखाली ठेवाल तेव्हा त्यांच्या डोक्यात असणारी निगेटिव्हिटी, तुमच्याबद्दल असणारे वाईट विचार, सतत चिडचिडपणा, तुमच्याबद्दल येणारा राग, जे काय आहे ते सगळं त्या कापरामध्ये शोषलं जाईल. आणि जेव्हा तुम्ही तो कापूर घरात पेटवाल, प्रज्वलित कराल, तेव्हा त्या कापरासोबत ते सगळं नष्ट होईल. सलग 11-21 दिवस जर ही तुम्ही क्रिया केली, त्याच्यापेक्षा जास्तही तुम्ही करू शकता तुम्हाला वाटत असेल तर, पण तेवढ्या दिवसांमध्ये तुम्हाला चांगला अनुभव येईल, तुमच्या पतीत आणि तुमच्यात चांगले संबंध असतील, जे काही राग, वाद, विवाद, भांडणं असेल ते सगळं काही संपून जाईल. मग आता बऱ्याच वेळा आपल्याकडे पैसा टिकत नाही. पैसा टिकणं ही खूप महत्त्वाची समस्या, म्हणजे पैसा टिकणं ही समस्याच आहे, कारण पैसा कुठून येतो कुठून जातो काहीच कळत नाही. पैसा येणं जितकं महत्त्वाचं आहे तितकं ते टिकणं महत्त्वाचं आहे. <clears throat> कुठल्याही पौर्णिमेच्या दिवशी किंवा कुठल्याही मंगळवारच्या दिवशी छोटे छोटे 7 कापराचे तुकडे घ्यायचे आहेत. छोटे छोटे 7 भीमसेनी कापराचे तुकडे घ्यायचे आहेत. 7ही कापराचे तुकडे कुंकवात लाल करायचे आहेत. पूर्ण कुंकू लावा, लाल करा. 7ही कापराचे तुकडे देवघराच्या समोर माता लक्ष्मीच्या समोर अर्पण करा. देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती असेल, एक एक करा, तिथे अर्पण करा. धनाची इच्छा सांगा, धन टिकण्यासाठी प्रार्थना करा, धन येण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करा. पौर्णिमेला मंगळवारी ज्या दिवशी तुम्ही हा उपाय केलाय रात्रभर हे कापराचे तुकडे देवघराच्या समोर ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी मंगळवार संपला किंवा पौर्णिमा संपली की दुसऱ्या दिवशी 7ही कापराचे तुकडे, लाल 7ही कापराचे तुकडे तिथून उचला, एक छान कागद किंवा कापड घ्या, त्याच्यामध्ये सातही कापराचे तुकडे हे घाला आणि हे कापूर कायम आपल्या पर्समध्ये, खिशात, तिजोरीत, व्यवसाय असेल त्या गल्ल्यामध्ये जिथे धन येतो किंवा जिथे पैसा असतो अशा ठिकाणी ठेवून द्या. पैसा कधीही कमी पडणार नाही, आर्थिक चणचण भासणार नाही, पैशांची कुठलीही समस्या तुमच्या आयुष्यात येणार नाही. खूप साधे, खूप सोपे उपाय आहेत, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.